गेल्या दोन दिवसाखाली अ, एका सोशल मीडियावरती माथेफिरूने, सुनील उभे नावाच्या माथेफिरूने पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह कमेंट केलेली आहे. त्याबद्दल प्रथमतः या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो व अशा माथेफिरूला आम्ही आपल्या माध्यमातून जाहीर आवाहन करू इच्छितो की ही जर मर्दाची अवलाद असेल तर या थोर पुरुषांबद्दल अशा कमेंट करून या महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्माचा अपमान करणे, या हिंदू धर्माचा अपमान करणे व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा अपमान करणे हे कदापि महाराष्ट्रातला हिंदू धर्म असेल, अहिल्या भक्त असेल, कदाही कदापि खपवून घेणार नाही. आणि असे लोक जर वारंवार, काल पण स- अक्कलकोटमध्ये पण एका माथेफिरूने छ- छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल आक्षेपार्ह विधान केलं होतं, त्याचा पण आम्ही जाहीर निषेध करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये हे जर कोण, आम्ही प्रशासनाला अ, विनंती करतो की हा सुनील उभे कोण आहे त्याला तात्काळ शोधू शोधून त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा, अशी आम्ही मागणी या ठिकाणी माननीय पोलीस आयुक्त यांना केलेली आहे.